मंदिरामध्ये आता प्रसाद म्हणून आयुष्यमान हेल्थ कार्ड दिलं जाणार आहे. मोदींच्या नाशिक दौऱ्यामधून या नव्या पॅटर्नची सुरुवात होणार आहे. केंद्राच्या महत्वाकांक्षी योजनेची व्याप्ती वाढवण्याचा निर्णय आता घेतला जातोय आणि त्यामुळे मंदिरामध्ये आता प्रसाद म्हणून आयुष्यमान हेल्थ कार्ड दिलं जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये येणार आहेत, महाराष्ट्राचा दौरा होणार आहे आणि याविषयी बोलूयात आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, काय आहे नेमकी ही बातमी आणि काय आहेत याचे अपडेट्स? आता प्रसाद म्हणून आयुष्यमान हेल्थ कार्ड मिळणार आहे सगळ्या भाविकांना.
यामुळे आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी ही योजना आहे आयुष्यमान हेल्थ कार्ड म्हणून, ज्यामध्ये अनेक रुग्णांना, गोरगरिबांना पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत मिळत असतात.
हम्म
कुठल्याही दवाखान्यामध्ये गेलं तर हे उपचार मिळत असतात आणि त्याचाच लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा यासाठी केंद्र सरकारकडनं, राज्य सरकारकडनं वेळोवेळी आवाहन करण्यात आलं. मात्र त्याची जी व्याप्ती आहे ती वाढवण्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याचा मुहूर्त साधून काळाराम मंदिरातून या आयुष्यमान हेल्थ कार्डचा प्रसाद म्हणून वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येक धार्मिक स्थळाच्या ठिकाणी यासाठी विशेष कक्ष उभारला जाणार आहे आणि जे नागरिक येतील ज्यांचं हेल्थ कार्ड नाहीये अशांचं आयुष्यमान हेल्थ कार्ड काढून दिलं जाणार आहे आणि त्यांना एकूणच या सगळ्या योजनेचा लाभ घेण्यासाठीचं आवाहन देखील केलं जाणार आहे.
बरं,
एकूणच हा नवा पॅटर्न आता राज्यासह देशभरामध्ये लागू होणार आहे आणि त्याची सुरुवात नाशिकपासून होते.
अगदी धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी.
यामिनी.